नमस्कार. मिरगेंची वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे. आज चैत्रबद्ध एकादशी, वरुथिनी असं या एकादशीचं नाव आहे. प्रत्येक एकादशीचं वेगळं नाव आणि वेगळं महात्म्य, वेगळी आख्यायिका असते. तर अशा प्रत्येक पंधरा दिवसाला येणाऱ्या एकादशीला असंख्य भाविक भक्त पंढरपूरला जातात पांडुरंगाच्या दर्शनाला. संसारातली असंख्य कामं सोडून एक पंढरीची वारी म्हणून त्यांचा तो नियम असतो. काही पंधरा दिवसाला जातात, काही महिन्याकाठी जातात, तर काही आषाढी आणि कार्तिकी या दोन मोठ्या एकादशींना वाऱ्या करतात. सांगायचं तात्पर्य असं की पांडुरंगाच्या दर्शनामध्ये एवढं समाधान आहे, एवढा आनंद आहे, एवढा आत्मानंद आहे की तेवढं समाधान बाकी कुठं मिळत नाही. आणि म्हणून त्याची ओढ अनेकांना लागलेली असते. आणि त्यातल्या त्यात आज हा एकादशीचा दिवस अत्यंत आपल्या संस्कृतीमध्ये पवित्र मानला जातो. त्या दिवशी उपवास केला जातो, पांडुरंगाची भजनं केली जातात, जागर केला जातो. तर अशा या एकादशीच्या दिवशी माझे वडील स्वातंत्र्य सैनिक कविशाहीर नारायण मारुती मिरगे यांनी त्यांच्या हयातीत असताना एक रचना केली होती. एकादशीच्या दिवशी पांडुरंगाचं एक भक्तिगीत केलं होतं. आणि ते भक्तिगीत असं होतं की पूर्वी एक मराठी चित्रपट, आता मला नाव आठवत नाही, परंतु मराठी चित्रपटामध्ये एक गाणं होतं, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. तर हे चित्रपट गीत फार गाजलं होतं त्या काळात आणि ते धुमाळ नावाच्या मराठी चित्रपट कलाकारावर चित्रित झालं होतं. आता ते कलाकार हयात नाही आहेत, परंतु त्यांच्यावर ते चित्रित झालेलं होतं आणि खूप रेकॉर्डिंग त्यांच्या अनेक ठिकाणी ऐकू यायच्या. असं ते गाजलेलं गाणं होतं. आणि त्याच गाण्याच्या चालीवर माझ्या वडिलांनी ही रचना त्यावेळेस केली होती. त्याला तीस पस्तीस वर्ष झाली असतील, परंतु ती रचना अजूनही माझ्या मुखोद्गत आहे. आणि आज उगीचच एकादशीचा दिवस असल्यामुळं मला वाटलं की ती रचना तुमच्यापर्यंत ऐकवावी आणि म्हणून हा शब्दप्रपंच मी केलेला आहे, हा प्रयत्न मी केलेला आहे. तर ऐकूया माझ्या वडिलांनी केलेलं हे पांडुरंगाचं भक्तिगीत. पाहू डोळे भरून विठ्ठलाला, पाहू डोळे भरून विठ्ठलाला, चला जाऊया पंढरपुराला, चला जाऊया पंढरपुराला. जय विठ्ठल बोला हरी विठ्ठल बोला, जय विठ्ठल विठ्ठल हरी बोला.
पाहू डोळे भरून विठ्ठलाला, पाहू डोळे भरून विठ्ठलाला, चला जाऊया पंढरपुराला, चला जाऊया पंढरपुराला. आषाढीची वारी ही दाट भरे भारी, भाविक भक्तांचा मेळा. भजनाच्या थाटात गाती सुरातालात, संताचा तो गोड सोहळा. आषाढीची वारी ही दाट भरे भारी, भाविक भक्तांचा मेळा. भजनाच्या थाटात गाती सुरातालात, संताचा तो गोड सोहळा. घोष हरिनामाचा दिंड्या पताकाचा, घोष हरिनामाचा दिंड्या पताकाचा, वाळवंटात हा नाद घुमला. चला जाऊया पंढरपुराला, चला जाऊया पंढरपुराला. जय विठ्ठल बोला हरी विठ्ठल बोला, जय विठ्ठल विठ्ठल हरी बोला. अठ्ठावीस युगे उभा पुंडलिकासाठी विटेवरी सावळा. समचरण साजिरी ही मूर्ती दिसे गोजिरी, नंदाचा हा गोवळा. चंद्रभागे नाहू नामदेव पायरी पाहू, चंद्रभागे नाहू नामदेव पायरी पाहू, गरुड खांबा पुढे देव दिसला. चला जाऊया पंढरपुराला, चला जाऊया पंढरपुराला. जय विठ्ठल बोला हरी विठ्ठल बोला, जय विठ्ठल विठ्ठल हरी बोला. आणि शेवटच्या ओळी, पितांबर पिवळा ही वैजयंती माळा हरीच्या गळा घातली. कस्तुरीच्या गंधाने कुंडलाच्या तेजाने सारी प्रभा फाकली. पितांबर पिवळा ही वैजयंती माळा हरीच्या गळा घातली. कस्तुरीच्या गंधाने कुंडलाच्या तेजाने सारी प्रभा फाकली. माळ बुक्का वाहू चरणी माथा ठेवू, माळ बुक्का वाहू चरणी माथा ठेवू, घेऊ प्रसाद गोपाळ काला. चला जाऊया पंढरपुराला, चला जाऊया पंढरपुराला. पाहू डोळे भरून विठ्ठलाला, पाहू डोळे भरून विठ्ठलाला, चला जाऊया पंढरपुराला, चला जाऊया पंढरपुराला. जय विठ्ठल बोला हरी विठ्ठल बोला, जय विठ्ठल विठ्ठल हरी बोला. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद. हे भक्तिगीत नक्कीच आपल्याला आवडेल असा विश्वास वाटतो. पुन्हा एखादी नवीन रचना, नवीन कविता घेऊन मी आपल्याला जरूर भेटेल. तोपर्यंत सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.